लाडक्या बहिणींना आले वीस हजार रुपये हो आणि पंधराशे रुपये. ही सर्वात मोठी अपडेट आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व सांगतो. आता ऑगस्ट हप्ता संपून गेला तरी ऑगस्टचा हप्ता जमा होत नव्हता. मग त्यानंतर जी आर आला. जी आरमध्ये मेन्शन करण्यात आलं की तीनशे चौवेचाळीस कोटी आम्ही मंजूर केले ऑगस्ट हप्त्यासाठी. मग त्यानंतर ऑगस्ट हप्ता आला आणि अखेर सर्व पात्र बहिणींच्या खात्यामध्ये ऑगस्ट हप्त्याचे पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. आणि वीस हजार रुपये संदर्भात अजून म्हणजे या संदर्भात जे आहे चालू आहे, म्हणजे कसं की कर्ज मिळेल, लोन मिळेल, बँकांमार्फत कर्ज मिळेल, वीस हजार मिळेल, चाळीस हजार रुपये मिळेल असं सांगितलं जात आहे. परंतु कर्ज संदर्भात अजून अपडेट आलेली नाही. परंतु जवळपास वीस हजारच्या प्लसच तुम्हाला कर्ज मिळणार आहे. मुंबईकडे कर्ज सुरू होत आहे, एक लाखपर्यंत मुंबईकडे मिळत आहे. बाकीच्या जिल्ह्यांमध्ये पण मिळणार आहे. चाळीस ते वीस हजारपर्यंत काही अमाऊंट तुम्हाला दिली जाऊ शकते छोटा मोठा लहान उद्योगसाठी. ठीक आहे, त्याबद्दल पण अपडेट आल्यावर सांगतो.